करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपण आपल्या आयुष्यामध्ये जीवन जगत असताना चांगला मार्ग कोण दाखवत असतो? प्रत्येक प्रश्नाला प्रत्येक उत्तर असतं. त्याचप्रमाणे आयुष्य जगत असताना चांगला मार्ग कोण दाखवणार, यासाठी कोणते विचार आपल्या मनामध्ये असले पाहिजे? निवडलेला मार्ग हा उत्तमाचा आहे की नाही? कारण प्रत्यक्षात आपण जर विचार केला, आपण आरशासमोर उभे राहतो. आपण पाण्याचं बघा, प्रत्यक्षपणे पाण्यात सुद्धा आपण आपलं प्रतिबिंब पाहत असतो, परंतु पाण्यामध्ये पाहणंसुद्धा वेगवेगळं आहे. ज्यावेळी ते पाणी स्थिर असेल तर आपल्याला उत्तमतेने आपला चेहरा दिसत असतो, परंतु उकळतं पाणी जर आपण घेतलं आणि त्यामध्ये आपला चेहरा जर पाहिला तर कधीच आपल्याला प्रतिबिंब दिसणार नाही. म्हणून ते केव्हा दिसेल? शांत आणि स्थिर पाणी असेल तरच. तसंच आपला देह ज्यावेळी शांत असेल, मनाने स्थिर असेल तर नक्कीच त्याला उत्तमतेने मार्ग मिळणारच. म्हणून शांत राहिलं पाहिजे, मन एकाग्र करून राहिलं पाहिजे. तुम्हाला तुमचा मार्ग नक्कीच सापडल्याशिवाय राहणार नाही. आपण अनेकांना प्रश्न विचारतो की मला इथपर्यंत जायचं आहे, इथपर्यंत पोचायचं आहे, हा मार्ग मला सांगून ठेवा. आपल्याला त्या रस्त्याची आयडिया नसते. आपण इतरांना विचारतो, हा रस्ता कुठे जातो, मला ह्या पत्त्यावर जायचं आहे, तरीसुद्धा लोक आपल्याला सांगत असतात. काही जण आपल्याला चुकीचा पत्ता सांगत असतात, तर काही जण बरोबर सांगतात. म्हणून भाग कसा दिलेला आहे, कोणतंही काम विचारपूर्वक केलं पाहिजे.
प्रचंड मेहनत आपल्यामध्ये असली पाहिजे. कोणत्याही तुम्ही क्षेत्रामध्ये जा, उद्याचा भविष्यकाळ हा आजच्या वर्तमानातील मेहनत आणि कष्टातूनच घडत असतो. कारण प्रत्यक्षात मार्ग जरी खडतर असला तरी प्रवास करायचाच आहे. बोटीतून प्रवास करायचा आहे, पाणी खूप आहे तरीसुद्धा प्रवास करायचा आहे. पाऊस पडतोय, आपल्याला विमानातून प्रवास करायचा आहे तरीसुद्धा करायचंच आहे. चक्रीवादळ आहे आणि बसमधून जायचं आहे, वाहन चालवायचं आहे, रस्ते खराब आहेत तरीसुद्धा आपल्याला प्रवास करायचा आहे. म्हणून प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसतेच. म्हणून सुखापेक्षा समाधान कधीही शोधलं गेलं पाहिजे, तरच आपलं आयुष्य खूप आनंदात जाईल. नाहीतर आपण विचार करतो, अरे जीवनामध्ये समाधान नाही आहे, सुख नाही आहे. म्हणजे प्रत्यक्षात जर आपण विचार केला, आपण सर्वात जी भीती आहे ती आहे अपयशाची. अपयश कितीही जरी आलं तरी यशाचा मार्ग आपल्यासमोर उभाच आहे. आपल्या पाठीमागे बघा, आपले मित्र उभे असतात. ज्याप्रमाणे जिवलग मित्र असतो तो आपल्या पाठीमागे कायम उभा असतोच. जिंकलात तरी तो आपल्या पाठीवर थाप मारणार आणि हरलात तरी घाबरू नको, मी तुझ्या सोबत आहे. त्याचप्रमाणे विचार करा, भाग कसा दिलेला आहे, मार्ग दाखवणारा कोण आहे? आपल्याला मार्ग दाखवणारे अनेक जण भेटतात, परंतु कुठल्या रस्त्याने आपण गेलो तर आपण कुठपर्यंत पोहोचू ते आपल्याला माहीत पडत नाही. कारण प्रत्यक्षात नात्यामध्ये सर्वात मोठा शत्रू जो असेल तो म्हणजे गैरसमज. आपल्यामधील गैरसमज दूर झाला पाहिजे. जर गैरसमज दूर होत असेल तर नात्यांमध्ये गोडवा निर्माण होईल, नाहीतर नात्यांमध्ये दुरावा निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.
कारण आयुष्यात कधीच कोणावरही जास्त अवलंबून राहू नका. आपण अवलंबून राहतो, कारण बघा, प्रत्यक्षात अंधार पडल्यावर सुद्धा स्वतःची सावली देखील सोडून जात असते. आपण उन्हामध्ये प्रवास करत असतो, आपल्याला प्रत्यक्षपणे आपली सावली दिसत असते, परंतु अंधारातून चालल्यावर आपली स्वतःची सावलीसुद्धा गायब होते. म्हणून कधीच कोणावर अवलंबून राहू नका. जीवनात पुढे जायचं आहे, ज्या मार्गावर आपण उभे आहोत त्या मार्गावर आपण सक्षम असलं पाहिजे. जर आपण एखाद्यावर अवलंबून असू तर आपला रस्ता तिथे तिथलाच संपलाच पाहिजे. म्हणून विचार करा. संघर्ष कोण करत नाही हो, सगळेच जण करतात. कारण संघर्ष हा आईवडिलांकडून शिकला गेला पाहिजे. प्रत्यक्षपणे संस्कार हे आईकडून शिकलं पाहिजे आणि बाकी सगळं दुनिया शिकवत असते. शिकवायला कोणाची गरज पडत नाही की माझ्या आयुष्यात मला शिकवायला कोणीतरी येईल, अजिबात नाही. संगतीने संगत प्राप्त होत असते, बरोबर की नाही? पण शिकायचं काय हे महत्त्वाचं जाणून घेतलं पाहिजे. आपलं आयुष्य इतकं छान बनवा, इतकं सुंदर बनवा की प्रत्यक्षपणे निराश झालेली व्यक्तीसुद्धा तुम्हाला पाहून जगण्याची नवीन तिला उमेद मिळाली पाहिजे. आपल्या आयुष्यात आपण आनंदी नाही आहे, समाधानी नाही आहे, आपल्या चेहऱ्यावर प्रत्यक्षपणे टेन्शन आहे, चिंता आहे, उद्याचं काय होणार, कसं होणार, यामध्ये संपूर्णपणे आपण उदास झालेलो आहोत. तर समोरची व्यक्ती आपल्याकडे कोणत्या नजरेने बघा, प्रत्यक्षपणे तिच्या चेहऱ्यावर हसू येईल. म्हणून आपला चेहरा हसरा असावा, आपला स्वभाव उत्तमाचा असावा. जीवनात आनंदित राहिलो तरच सुख समाधान प्राप्त होईल.
आपण काम करत असतो, परंतु चांगल्या कामामध्ये सुद्धा आपल्याला बघा प्रत्यक्षपणे काम करत असताना ते काम अर्धवट आपण टाकून जातो. कारण का, पुढे त्या कामाची आपल्याला माहिती नसते. म्हणून बदनामी झाली म्हणून घाबरू नका. आपल्याला ते काम जमत नाही तर ते काम आपण शिकलं गेलं पाहिजे. जर आपण एखाद्यावर अवलंबून असू की तो माझं संपूर्ण काम करून देईल, तर आपण कधीच यश प्राप्त करून घेणार नाही. आपण शिकलं गेलं पाहिजे. जर शिकू तरच आपण प्रत्यक्षपणे बघा पुढचं काम नक्कीच करू ना. म्हणून त्यामध्ये आपण कधी नाही कधी घाबरायचं नाही. आणि भीती ज्या लोकांमध्ये असते ज्यांच्यामध्ये नाव कमावण्याची हिंमत नसते. आपल्याला समर्थाने उत्तमाचा श्लोकसुद्धा प्राप्त करून दिलेला आहे. दिसा माझी काहीतरी ते लिहावे, प्रसंगे अखंडित वाचित जावे. का सांगितलं बघ, प्रसंगे अखंडित वाचित जावे. कुठलाही प्रसंग येऊ दे, वाचलं गेलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मरावे परी कीर्ती रूपे उरावे. चांगला मार्ग आणि वाईट मार्ग, कोणत्या मार्गाने बघा, चांगल्या मार्गाने सुद्धा लोक आपल्याला पाहायला मिळतात आणि वाईट मार्गाने सुद्धा लोक पाहायला मिळतात. आताचे दिवस सुद्धा खराब आहेत, कलियुग चालू आहे. कोणत्या मार्गाने जायचं ते आपलं आपल्यावर असतं. कोणत्या संगतीमध्ये आपला देह मोडतो हे पाहावे आपणासी आपण. कोणाला ओढून ताणून जर आपण तिथे बसवत असू तो होणार नाही, बरोबर की नाही? आपण वाईट संगतीला लागलेलो आहोत. आपल्याला चांगल्या सवयीमध्ये बसायचं आहे तर आपल्याकडून प्रत्यक्षपणे जी वाईट व्यसन आहेत, विषय वासनेनं पूर्णपणे अडकवलेला हा जो देह आहे त्यातून आपल्याला मोकळीक मिळाली पाहिजे, त्यातून आपली सुटका झाली पाहिजे. मग सोडवणारा कोण आहे ते पहिले जाणून घेतलं पाहिजे. जाणून बुजून जर आपल्याला कोण ओढून आणत असेल तर उद्याच्या दिवशी आपण तिथेच परत आपल्याला पाहायला मिळणार. म्हणून मनाच्या ज्या दरवाजातून संशयात प्रवेश करतो ना, त्याचवेळी त्याच दरवाजातून प्रेम आणि विश्वास दोघेही बाहेर पडतात. आपण आपल्या प्रत्यक्षपणे घरातील व्यक्तींवर संशय टाकत असतो, संशयाने पाहत असतो. अहो, त्या संशयामुळे बघा, प्रत्यक्षपणे प्रेम आणि विश्वास दोघेही निघून जातात. संशयानं पाहिलं तर माणूस संपूर्णपणे बघा क्रोधी होतो, टेन्शनमध्ये राहतो आणि त्याच विचारामध्ये राहत असतो. मग तो संपूर्णपणे त्याच्या जीवनामध्ये, त्याच्या आयुष्यामध्ये सुखी राहील का हो? कितीही जरी चांगला प्रसंग आला तरी तो जीवनामध्ये सुखी राहणार नाही, कारण त्याच संशयाने तो त्या व्यक्तीकडे पाहत आहे. प्रत्यक्षपणे आपल्यामध्ये संशय नसावा. का भाग दिलेला आहे? कारण सुख ज्या घरातून आलेलं आहे, सुख ज्या दरवाजातून आलेलं आहे, दुःखसुद्धा त्याच दरवाजातून येणार आहे. म्हणून अहंकार कधी कोणाला चुकलेला नाही, कारण प्रत्यक्षात आपल्यामध्ये अभिमान नसावा. आपल्याला जेवढं काही दिलं आहे ना त्यामध्ये समाधानी असणं खूप उत्तमच आहे, कारण गर्वपणा नसावा. आयुष्य सर्वजण जगत असतात, परंतु चांगला मार्ग दाखवणारे आणि त्या रस्त्याने आपण स्वतःहून चालणारे प्रत्यक्षपणे स्वावलंबी बनलं पाहिजे. कोणावरही अवलंबून राहता कामा नये. म्हणून समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे. चांगल्या विचारांची का गरज आहे? चांगल्या रस्त्यावर, चांगल्या मार्गाने जर आपण प्रवास करू तर नक्कीच सुख आणि सोयीने आपला प्रवास होणार, यथार्थी संदेह नाही. आणि जर आडवाटेने आपण त्या रस्त्याने प्रवास करत असू तर प्रत्यक्ष त्या रस्त्यावर अडथळे आल्याशिवाय, प्रसंग संकट ओढवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले, ठेविले अनंत तैसेचे राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. जय जय रघुवीर समर्थ.